काही जण असतात की असल्या जरून उड्या मारत मारत येतात, तसं करू नका, तोंडा पटली आणि लागल. आता या माझ्या मागं मागं. कुठनं जायचं? तिकडनं तिकडनं जायचं, इकडनं. चला या. आता अर्धा आमचा कॅमेरामॅन आहे ना, तो सगळं कॅप्चर कर करतो आमचा कॅमेरामॅन. तुम्हाला आहे ना, उतरू शकता ना तुम्ही आरामात? कॅमेरामॅन बोला की काहीतरी. ते घसरले कॅमेरामॅन. कॅमेरामॅनला असताय दिसते, दाखवलं तुम्हाला कॅमेरामॅन कोण आहे. तर गाईज आता मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. अजून तो खालचा प्रवास पण दाखवणार आहे तुम्हाला. कॅमेरामॅन योगेश भाऊ सोबत ॲडव्हेंचर. हळू कॅमेरामॅन हळू या, मला तुमचीच भीती, बाकी काही नाही, मी आरामात जाईन. हे बघा इकडे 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 आता दाखवा. इथं इथं कसा घसरगुंडी रस्ता आहे, घसरगुंडी रस्ता आहे. तर इथनं कसा उतरायचा सांगतो. असे आडवे आडवे पाय टाकायचे आणि आरामात उतरायचे, आडवे आडवे पाय टाकायचे. इथं इथं पण बघा बघा पाय घसरतात तर म्हणजे नाही ना. आता तुम्ही जर असे सरळ पाय टाकले तर घसरा, त्यामुळे आडवे पाय टाका. आता तुम्हाला मी जेवण कुठे बनवते ते दाखवतो. आणि वरून खाली उतरण्याचा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याच्यात सांगा.
आणि आत्तापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करून घ्या.
झाड झुडपं बघा कसं आहे.
ही पण चांगली आहे, पण कातळ नाही.
तिथं गवत गवत आहे
पण सावलीले
या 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 मागे या. इथं काहीतरी
गवत आहे बाबा. म्हणजे माती जरा ओली झाल्यासारखी.
हो तिथं तर बघितलं का पाय बघितलं का? ते कॅप्चर करा ना.
बघितलं बस केले की
कुठला हा वाला समोरचा ते टाका बरं तोडून.
हे ना. तर का तर मित्रांनो हे बघा हे ठिकाण आहे, तिथं आम्ही आता जेवण बनवतो आणि हे सगळे आमचे कार्यकर्त्याचे जेवण बनवणार आहे.
आणि हे प्रॉपर जंगलातलं पाणी नाही, त्यामुळे ह्याच्यातलं पाणी प्यायचंही नसतं आणि हात पण धुवायचे नसतं.
चला,
योगेश योगेश भाऊ नाही येत, नाही तर
हे काय
लय हायजीन पाळावं लागला.
हो
आता हात फक्त आचारीत होईल, बाकीच्यांनी नका.
हा
इंट्रोडक्शन करा ना आचारांचं, आचारांचं इंट्रोडक्शन करा.
हा सॉरी आचार्य आचार्य पंडित
आचारी आचारी
आचार्य नाही हो, आचारी आचारी.
सॉरी आचारी आचारी पंडित श्री देवांग भाऊ.
भाऊ.
नंतर आचारी दोन नंबर क्रमांक दोन कोण आहे?
परसाद परसाद भाऊ.
योगेश भाऊ.
प्रसाद भाऊ गेलेत प्रसाद आणायला.
कांदा कापाला.
इथं आमचं धुवायचं काम का- कार्यक्रम चालू आहे.
पत्रवाळ्या काढूच नका
भाज्या. अं, अविनाश भाऊ, काय करता तुम्ही?
ते कसे कापायचे?
ते हे करून द्या, कापायचं काम.
कांदा सोलतायत. हेमंग भाऊ, तुम्ही?
ऐका ना, काकडी कशाला?
अं, काय ते कोबी सोलतायत, कोबी म्हणतोय, फ्लावर. तुम्ही काय करताय?
आणि शिमला मिरची कशा कापायची?
शिमला पण पहिले धुवून घेतो मी इकडे. लांब लांब कापायचे.
ते बघा, काकडी सोलतायत. तुम्ही काय करताय आरुष भाऊ?
हे पण रेडी करतोय मी माझं. मी मी माहित नाही काय करतोय.
हे काढा नाही.
आणि हे खायचं काम करतायत. तुमचं काय काम आहे
तेव्हा ते
तिकडे? आणि मी मी मेन कार्यकर्ता इथं फक्त ब्लॉग करायचं काम करतोय मी. त्यामुळे
कसं कापायचं रे देवा, पटकन सांग.
अरे शिमला मिर्च धुवून घ्या ना सगळी.
कोथिंबीर निवडायचं काम चालू आहे. मेन कार्यकर्ते.
मला वाटतंय की मीही युट्यूब चॅनल खोलावं पुढच्या वेळेस, कारण काम देखील सोपं होत आहे.
नाही. <laughs> हॅलो, बटाटे. अहो, मी तेच तर मागाशी तुम्हाला सांगत होतो. ते धुवा, धुतायत ना ते चांगलं धुवा. इथं बघा, आता भाज्या धुवायचं काम चालू आहे, कांदे सोलायचं काम चालू आहे. आम्ही प्रोफेशनल ठेवले सगळ्यांना आणि हे बसाय मात्र आहे.
वाटायला पाहिजे ना काही काम करतोय.
बघायचं काम करतायत. आज या ठिकाणी कांदे सोलायला मला का काम भेटलेलं आहे, तर त्या ठिकाणी मी कांदे सोलतो. स्पेशल स्पेशल कांदे अ, कांदे काय सोलिंग मशीन.
अरे, कांदा सोलायची मशीन बनवू द्या आपल्याला.
आता काकडी, कोथिंबीर, ते काय कोबी, कोबी म्हणतोय, सॉरी, कोश, कांदे, ढोबळी मिरची
पुदिना पण
अरे भाऊ, चाकू द्या ना.
आणि कांदा सगळं मस्तपैकी सोलून, धुवून आणि कापून विपून झालेलं आहे.
एक पान एक हजार
आणि हे आमचे कांदा कापणारे मेन शेफ शेपमध्ये कापतायत.
पहिले पान.
हे म्हणलं काहीतरी काम करा, तर मी काकडी खायचं काम केलं. ह्याने टोमॅटो खायचं काम केलंय. ह्यानी पण काकडी.
प्लॅन तयार झालाय तुला बिर्याणी.
ह्यांनी बघतो, जाऊ दे आता, बोललोच नाही.
टमाटो.
तिकडे अजून कापायचं काम चालू आहे. आम्ही जरासं बाहेर जाऊन येतो.
आम्ही नाही.
हां, आम्ही चाललोय ना.
थांबा, आम्ही चाललोय जरा.
तर मित्रांनो, आत्ता जस्ट पाणी आणले तिकडे जाऊन, कारण की व्हिडिओ ब्लॉग केलाच नाही मी. आता पाणी दिलं तिकडे. तर हे गाईज, पोचलेलो आहे. हे बघा, चुकून दिसले कोथिंबीर कापताना.
ऐ, एवढं वेळ काय केलं ते माहिती आहे का?
काय केलं?
मोठी घे ना मग परत.
ठीक आहे, त्यांनी कामं केली आहेत. मला माहित नाही, पण खोटं बोलायचं नाही.
पण आम्ही खरं बोलतो.
हे बघा, एवढं तर कापून झालेलं आहे. आम्ही तेवढं पाणी ब तेवढ्या अख्ख्या पाण्याच्या बाटल्या भरून आणल्यात. एक एक रुपये देऊन पाण्याचा खालीवर खालीवर काय हो गेलतो तेव्हा तोपर्यंत भात शिजून झालेला आहे. नाही, आमची शेगडी बघा झापूक झुपूक बंद आहे आता. जाऊ द्या, काय बघता मग आता. हे बघा, एवढा तर भात झालेला आहे.
हो, काय पाडलंय?
चालतंय तेवढं तेवढं चालतंय.
फ्लेवर टेस्ट कहाँ है?
आमचे काय हो chef
Chef chef Devang
contact contact this person हा.
Contact this person. Number सांगा.
नाही नाही
nine three zero seven eight, बाकी सगळं स्टार स्टार.
<laughs> तुम्हाला काय म्हणणं आहे? जेवण कधी होते ते सांगा, बाकीच्या नंतर. त्यांचं काय म्हणणं आहे तर ते म्हणतात जेवण कधी होते ते सांगा. खरं खरं खरं. तर मित्रांनो आता का कांदा टाकायचं, कांदा परतून घ्यायचा.
हॅलो.
परतलेला आला बाकी सर्व मी घेतो.
रेड बस.
करू का?
अडीच वाजले.
अरे तुम्ही खूप भारी करताय.
साखर आणा थोडी.
शाबास.
हे बघा ना, असं एकदा असंच असू द्या, ते असं करा.
दहा रुपये.
काय भाऊ, एक काम दिलेलं आहे तुम्हाला.
हे किती
हा शाबाश.
नाही.
भाऊ काहीतरी कोल्ड्रिंक वगैरे.
अरे त्यांनी त्याच्या माग ग्रेव्ही साठी बनवलेलं आहे ना, त्याला आहे ना बघ ना.
अहो, त्यांनी काही द्या.
दही आणताय ना, आता बोला ना, पनीर पण
नंतर नवीन कॅमेरामॅन धरलेला आहे आम्ही मागं. खाली करा, खाली करा.
हा, अरे का? हो, म्हणजे तुम्हाला
हो, हळू टाका ना, उद्या घेऊ द्या.
हो, मग सांगू तुम्हाला तसं बघ.
देवांग देवांग थांब, जिंजर गार्लिक काय आणतात का?
नाही, दोन मिनिटं थांब.
नवीन पदार्थ पदार्पण झाले.
डायरेक्ट तेलात नको टाकू.
म्हणजे
खरं ते बघ किती
अहो, ते मान्य आहे मला तुमचं दादा. तेलात जवळ तर ती हे होत नाही ना, तवर तर ती कडू लागल.
आता भाजी ऍड केलेली आहे.
आम्ही सारे खवई.
द्या इकडं, पुढचा व्लॉग आम्ही कंटिन्यू करू.
सांग त्यात.
हे अविनाश भाऊ नाही, ह्यांना घ्यायचं इम्पॉर्टंट आहे, हे व्लॉग मध्ये आले पाहिजे.
ए, माल नको.
यायला पाहिजे तर
लास्ट ते थोडे
खूप मोठे शेफ आहे.
लास्ट आहे.
ते आमचे पार्थ भाऊ.
एक काम करा, भाताचा आणा.
तूने दिल को दिल पे चलाई छुरी.
अरे ते कशाला धुतलं? मन हुआ तो पेस्ट कर देते हम, पुष्टा नहीं करते सिर्फ.
पंखे मारा मला त्या भातावर.
अच्छा लगतंय.
कोथिंबीर जास्त नको रे.
आता हे तर काय काम करत नाहीत, व्लॉगिंग सोडून दिलेले आहे.
ते असं आधी भाजी टाकायची, मग भात टाकायचा, परत भाजी टाकायची, परत भात टाकायचा, परत
शॉर्ट्सच्या नावाखाली एवढ्या लांब थांबलेले आहेत. इथं जेवण बनतंय आणि इथं थांबलेले आहेत हे.
ठीक, तुम्हाला मी प्रूफ देईन मी शॉर्ट काय बनवले ते.
करायचंय का?
हो, एक काम करा.
काय नाही, सगळ्या अफवा आहेत त्या. ह्या सगळ्या शॉर्ट्स ह्या भाऊंनी काढलेल्या आहेत.
बघा, फोन पण माझा आहे.
होय.
फोन पण बघा यांचा आहे.
क्रेडिट घेत आहे फक्त.
हा क्रेडिट फक्त हे घेतात. हे बघा तुमचा युट्यूबर.
हो, भात नाही, हळू घ्या.
मी त्याला सगळं त्याचे पोल खोलतोय तुमच्यासाठी. धन्यवाद. तुम्ही नंतर कमेंट्स मध्ये बोला.
झक मारली तुला मोबाईल.
चिडलेले आहेत भाऊ, बॉडी काढून दाखवत ते.
कारण की बॉटमला सर्वात भाजीच लागते.
फक्त ह्याला नाही लागत ना तिखट?
अला हे क्वालिटी आहे, हे क्वालिटी.
ओईस शर्ट शर्ट काढून दाखवा थोडा आता.
अरे हो, जास्त झालं.
अहो आता ते भाऊ दाखवणार आहेत. सगळे बॉडी बिल्डर आलेले आहेत,
संपले.
आता व्ह्यूज साठी काम चालू
पण खरी बॉडी तर हीच आहे. कोण नाही बीट करू शकत या बॉडीला.
हा झालं आता तिथं हे सगळं.
मध्ये मध्ये करताय.
करू द्या ना, आपले पोर आहे.
हे
मी हारणार आहे, माझ्या हातामध्ये दम नाही थोडा दोन तीन दिवसांपासून.
आता झालेलं आहे तयार, पण यांचे शॉर्ट्स अजून रेडी होत नाहीत.
ती आता
अहो काय दमच नाही ना.
सीझन झालेलं आहे आता.
शिजून झालेलं आहे.
बटाटा वगैरे शिजलाय का बघा.
अहो हात
मीठ कमी आहे.
को शेफ खाऊन सांगतील तुम्हाला कसं झालंय.
अरे बटाटा अजून शिजला पाहिजे जरा.
बघ
खावा खावा.
कडक कडक आहे अजून,
शिजवाय शिजवायचा काहीच नाही शिजलं.
त्यांचं म्हणणं असं आहे की ते कडक आहे.
हे काय शिजलंय वाटतं.
कडक आहे.
अरे दमच्या वेळेस होईल ना तो.
बरं ठीक आहे.
दम नाही, नाही होणार, होणार नाही आता.
हम्म
काय
भारी झालं.
भारी झाले सांगण्यात आलेलं आहे. वा वा वा.
आता जोराची भूक लागली.
<laughs> भूक लागलेली आहे जोराची.
तेव्हा भात टाकायच्या वेळेस तुला मीठ टाकायला लागल रे, भातात मीठ नाही.
आता हे सांगतील.
ओला आई शपथ, एक नंबर आलं, एक नंबर
भारी झाला ना?
काय करायचं मग? करू उकडू अजून.
एक नंबर.
नाही नाही
तेल
तेल येतं अविनाश
तेल घे अविनाश भाऊ, तेल घे.
माझ्याकडं मागे तेल आहे. हम्म.
हा थांबत, ते हातात धरा आता दोन मिनिटं.
टाकायचं आहे त्याच्यात.
हे उचलून घ्या कोणीतरी आता एकानी.
ए इथे जास्त गर्दी करू नका, अंधार सोडा जरा.
इकडे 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 थोडंसं हा येऊ दे, थोडं पाणी पडू दे.
भाजी टाकली ना तेव्हा थोडं तेल टाक, मग भात टाक, परत भातावर पण थोडंसं तेल टाक.
येऊ द्या, येऊ द्या.
बस बस बस.
हे कचरा पाहिजे. हा हे पाहिजे.
हा, हे इम्पॉर्टंट आहे. रेवन दे, रेवन दे. बघू कोणता कॅमेरा नाही का?
आवाज
अरे तांदूळ दही दही बघा रे, दही सांडायचं.
क्वालिटी दिसतंय ना.
हो फार फार भाऊ नुसते मागणं हे हे करा हे ते करा.
बघा मीठ थोडं वरतून घेऊ वाटलं तर.
भाताचा पदार्पण.
मीठ ह्याच्यात टाकलं का नाही परत द्या?
काय टाकलेलं आहे पण बघू.
नाही नाही, टेस्ट घेतल्यानंतर.
आणखी घ्यायचं?
नाही, नंतर नाही टाकलं.
आणखी घ्यायचं का भात?
घ्यायचंच आता, आता काय टाकायचं?
दोनशे छप्पन्न जीबी आहे ना
थांबा की पहिले भाजी टाकणार, परत भात
तुमचा.
तेल शिंपडायचं का?
एकशे अठ्ठावीस आजच नको भरून जायला.
नाही नाही, केले कमी केले मी ते.
तेल शिंपडायचंय का?
आता भात टाकलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. नंतर सगळं पूर्ण सगळं पूर्ण जर टाकलं ना की मग दाखवतो तुम्हाला. तर आता बघा तीन थर लावलेले आहेत.
ते हे करा बरं कोणीतरी गॅस मी बनवतो, राहू द्या, तुम्ही पातीला धुवा फक्त.
हा, बिर्याणीचे तीन थर लावलेले आहेत भाताचे. आता ते फक्त शिजवायच्या प्रक्रियेत आहे. ठीक आहे. आता बघा कोशिंबीरचे पण झालेले. काय काय टाकले? मीठ, मसाले, दही, का- काकडी, टोमॅटो, कांदा.
सिक्रेट मसाला आहे तो आमचा. आम्ही नाही आम्ही नाही सांगत, तो सिक्रेट मसाला आहे, सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे.
हे बघा, हा राहिला सिक्रेट.
हे संपलं ना?
अरे दिखा दिखाते नहीं है, ये सारी बातें.
नाही नाही, त्याला हळद म्हणतात, कोणी सांगू नका त्याला.
तो सिक्रेट मसाला आहे आमचा, सिक्रेट हळद कॅलिफोर्नियावर ना.
आता कोशिंबीर बिर्याणी कमी आणि कोशिंबीर जास्त दिसली पाहिजे ताटात. हा.
मागच्या वेळी पण लय झालं.
हा.
पण संपलेली मागच्या वेळेस पण, यावेळेस पण संपणार.
मसाला टाका ना मग.
ए काढायचा व्हिडिओ बोलायला लागतं पण नुसता व्हिडिओ तो टाकणार नाही.
संपलं.
भात बीत अं, चुलीवर ठेवून कोशिंबीर करून आता आम्ही सगळे जेवायला बसतोय. आणि हा मी हा मोबाईल डायरेक्ट आता इथं इथं लावतो. फक्त तुम्ही आता आम्ही जेवताना बघा थोडंफार. पत्रावळ्या काढलेल्या आहेत, तिथं पाण्याची जार आहेत. आम्ही इथं बॅगा बिगा ठेवलेले आहेत, बुटं बिटं काढलेले आहेत. मस्तपैकी जेवतो. तुम्हाला जोरात भूक लागली का हो?
हो, तुम्हाला जागा आहे का नाही दोघांना?
एक जण इथं बसल.
माझ्या साईडला बस.
एक जण तिथं बसल.
ठीक आहे. आता हे वाढायचा प्रयत्न करतात, प्रयत्न वाढतायत जेवायला, <laughs> वाढतायत जेवायला.
तुम्ही त्याच्यावर बसा ना, त्याच्यावर नाही यायचं का बसता?
तुम्ही तर म्हणलेलं कमी पडेल.
या तुम्ही, या मागे, असं डायरेक्ट बसा डायरेक्ट.
मांडी घाला, बसा, असं तोंड करा, या साईडला तोंड करा, करा तोंड. झालं की?
होतंय का का बा- लागतंय.
चला, जेवण कसं झालं सांगा.
मीठ लागत.
शेफ, हो शेफ, मीठ अ, मीठ म्हणतोय, जेवण कसं झालं?
मस्त एकदम.
हा भाऊ.
क्वालिटी क्वालिटी
ठीक आहे.
थोडं मीठ लागेल ना हो?
मी पण आता खातो एक घास.
यावंच लागतंय.
लिंबू टाका.
भात थोडा कडक झाला.
लिंबू लिंबू थोडं शिजलंच नव्हतं पहिले. तो अजून शिजवला असता तर किती चिकट झाला.
अरे ग.
यावंच लागतंय.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर झाले.
झाली ना.
टेस्ट आहे पण.
टेस्ट आहे, टेस्ट आहे.
दूध दूध पितात रे दूध.
हो
नागपंचमी
वरच ते केला
योगेश भाऊ,
दूध आलं ना माझ्या डोक्यात.
मी म्हटलं जायला
काय हो, भूक लागली तर मगाशी जेवण घ्यायचं आता.
नाही ना, फेकून द्यायचं नाही म्हणून खातात ते, कळलं का?
हा
हो, उद्या
वेस्ट नाही करत, लाईफ लेसन.
ए
उद्या करू मग शिवरात्र.
पडाय आलो. वास्के मुस्की घेत.
चाकू तर भरून ठेव ना.
मला पण सांगू नका बाई काम.
हो काय घेत ते?
मी पण लय दमलोय आता, दमून दमलोय मी लय.
वा मग कुक्षी
लय लय दमलोय.
वास्के मुस्की
डोंगर इकडनं तिकडे
वा
तर ठीक आहे.
शिफ्ट कोणी केला?
मग कुचकी कुचकी.
कुचकी वास्कमान वास्का मुस्की वास्कमान.
चला रे. काय रे वैभव, काय कळत आहे?
फायनली आमचं आता जेवण झालेलं आहे चांगलं.
सांगत होते आम्हाला.
काय जण झोपलेत.
आचारी आचारी मस्त बसलाय.
हा आणि आचारी तर म्हणजे आचारी तर आचारी, नाद करता का आचारीचा.
पार्थ प्रेझेंट म्हणा, प्रेझेंट म्हणा.
Present
present
present present Devam present Aarush
present
Shivraj, Prasad आणि शुभम.
प्रेझेंट.
आणि
वैभव वैभव वैभव
प्रेझेंट प्रेझेंट
Vaibhav absent.
हा, आले का सगळे?
हा
आले आले.
राहिलं नाही ना कोण?
नाही नाही.
नाही नाही
हा तर मंडळी आजचा आमचा हा ब्लॉग कसा आव- आवडलाच तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आमचं जेवण कसं झालं ते पण सांगा. आम्ही जेवलोय मस्तपैकी.
व्हिडिओ टाकतील, व्हिडिओ वास घ्या म्हणा.
परत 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 तो हे घ्या, परत घ्या.
ठीक ठीक आहे, ठीक आहे. नाही नाही ठीक आहे, ठीक आहे, काय नाही, it's okay. आम्ही आता आमचा मल्हारगड चढून पण झालंय, जेवण खाऊन पण झालंय.
जेवण खाऊन झाले.
अहो तुम्ही काय घाबरताय?
ते ठीक आहे ना, कॉमेडीमध्ये होऊन जाते, त्यात काय नाही.
हे राहू द्या व्हिडिओ.
ठीक आहे, ते असणार ते. आणि काय व्हिडिओ, अरे थांब विसरलो.
लाईक सबस्क्राईब
हां लाईक शेअर सबस्क्राईब पण करा, हे तुम्ही सगळ्यांनी बोला.
Like
like like करो लाईक करो
लाईक शेअर सबस्क्राईब.
शेअर सबस्क्राईब.
चला बाय.